नमस्कार, मी Rajendra Zende आणि तुम्ही पाहता thet varta. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत संवेदनशील पण अत्यंत महत्वाच्या विषयावर. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात सर्वसमावेशक विवाह पद्धती नेमकी कशी असावी? भारत एक लोकशाही देश आहे. धर्म, भाषा, प्रांत, संस्कृती सर्व वेगळे आहेत, तरीही एका संविधानाखाली एकत्र आहे. पण विवाहाच्या बाबतीत अजूनही भारत देशात विविध कायदे, विविध प्रथा आणि विविध बंधने दिसतात. तर मग एकता टिकवायची असेल तर विवाह पद्धती कशी असायला हवी, काय असावे तिचे स्वरूप आणि कोणती प्रणाली भारताला अधिक एकसंघ बनवू शकते? भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, आदिवासी, बौद्ध, जैन अशा अनेक समुदायात वेगवेगळ्या विवाह पद्धती आहेत. विवाह म्हणजे फक्त दोन व्यक्तींचा संबंध नाही, तर तो दोन कुटुंबांचा, दोन संस्कृतीचा, तर कधी कधी दोन भाषांचा सुद्धा संगम असतो. आणि हीच विविधता भारताची ताकद आहे. पण अनेकदा धर्मावर आधारित विवाह कायदे लोकांमध्ये भेद निर्माण करतात. कायद्याचे नियम वेगळे, प्रक्रिया वेगळी, अधिकार वेगळे. आज भारतात विवाहाचे दोन मुख्य मार्ग आहेत. नंबर 1, धर्मानुसार पर्सनल लॉ, म्हणजेच हिंदू विवाह कायदा, मुस्लिम निकाह, ख्रिश्चन विवाह अधिनियम, पारशी विवाह, आदिवासी प्रथा. Special Marriage Act 1954 नुसार कोणत्याही धर्माचे लोक परस्पर सहमतीने विवाह करू शकतात. परंतु यामध्ये काही प्रक्रियात्मक अडथळे आहेत, जसे की 30 दिवसांची नोटीस ही बऱ्याचदा जोखमीची ठरते. तर मग सर्वसमावेशक पद्धती कोणती? तर भारतामध्ये एक अशी विवाह पद्धत असायला हवी जी धर्मनिरपेक्ष, सोपी, सुरक्षित आणि सर्वांसाठी समान असेल. यामध्ये विवाह फक्त संमतीवर आधारित होईल. दोन व्यक्तींचे कायदेशीर संरक्षण केले जाईल. कोणत्याही धर्माचे, जातीचे, भाषेचे लोक निर्विघ्न विवाह करू शकतील. कुटुंबांचा दबाव, धमकी अशा अडचणींमध्ये कायदेशीर संरक्षण, शिवाय अर्ज प्रक्रिया डिजिटल असेल. ओपन नोटीसऐवजी गोपनीयता आणि सुरक्षितता असेल. हे म्हणजे भारताच्या विविधतेला सलाम करत समावेशक, आधुनिक, प्रगत विवाह फ्रेमवर्क होय. अशा पद्धतीचे फायदे काय? तर सामाजिक एकात्मता वाढते, भेद संपतो, धर्मावर आधारित कायदे वेगळे ठेवण्याची गरज भासत नाही. आंतरधर्मीय आणि आंतरजातीय विवाह सुरक्षित नसल्याने अनेक जोडपी आजही भीतीपोटी Special Marriage Act वापरत नाहीत.
महिलांचे संरक्षण, कायदे एक समान असल्याने महिलांवरील भेदभाव कमी होईल. एक आधुनिक व समावेशक कायदा सर्वांसाठी असेल. त्यामुळे भारताच्या जागतिक प्रतिमेला बळकटी मिळेल. ही पद्धत धर्म बदलणारी नाही, संस्कृती उद्ध्वस्त करणारीही नाही. धार्मिक विवाह प्रथा जशाच्या तशा चालू राहू शकतात, पण कायदेशीर मान्यता एका समान प्रक्रियेद्वारे, म्हणजे धार्मिक विवाह अधिक सार्वत्रिक नागरी नोंदणी. याचाच अर्थ धार्मिक विवाह अधिक सार्वजनिक नागरी नोंदणी दोन्ही अस्तित्वात. यासाठी कोणते बदल आवश्यक? तर कायदे साधे करणे, नोटीस प्रक्रिया गोपनीय करणे, डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे, हिंसा दबावग्रस्त जोडप्यांना सुरक्षा देणे, समान अधिकार, मालमत्ता, घटस्फोट, पालकत्व. भारत देश विविधतेसाठी जगभर ओळखला जातो. ती विविधता टिकवण्यासाठी आवश्यक आहे एक अशी विवाह पद्धती जी सर्वांना समानपणे स्वीकारते. भारताला एकत्र ठेवायचे असेल तर विवाह हा फक्त संस्कार न राहता समता आणि एकतेचा जगणारा दस्तऐवज व्हायला हवा. मी Rajendra Zende आणि तुम्ही पाहतात thet varta. धन्यवाद.